Hello friends, welcome back to my channel. Me Barka Akshada Shankar या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा आणि मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, आज आम्ही नवीन घर जिथं आम्ही घेतलं आहे त्याचं cleaning पण करणार आहे आणि ते तुम्हाला पण दाखवते मी की कसं आहे ते. शिफ्टिंगच्या अगोदर दावते आता मोकळं कसं आहे ते. क्लिनिंगला आता आम्ही वरती जाणार आहे आणि माझी तब्येत पूर्ण डाऊन आहे पूर्ण. आता जाता जा आपण भूक पण लागली आहे, तर खावं म्हटलं आधी काहीतरी आणि त्यानंतर मी करावं. मी घरातलं रात्रीचंच आवरलेलं नाही आहे, भांडी वगैरे तशीच आहेत, कारण अंगामध्ये ताप पण आहे आणि सर्दीने घसा पॅक झाला आहे. तरी आत्ता जरा बोलून बोलून रोहितसोबत भांडून लय डिस्टर्ब करतो तुम्हाला, थोडासा <laughs> मोकळा झाला आहे पण दुखतोय खूप. तर चला मी आता दाखवते तुम्हाला वरचं घर आणि cleaning पण करतो आम्ही. सो चला आमच्यासोबत. तर अगोदर आम्ही नाश्ता करून येतो. तर आधी आपण नाश्ता करूया. तुम्ही नाही खाणार, आम्ही खाणार, तुम्ही बघणार.
चला. थंडी वाजते, पाऊस पण चाललाय बाहेर.
संध्याकाळी मस्त असतं कामावर गेलेला.
जरा असं चालताना मस्तपैकी दिसलं असतं.
अच्छा, इथे आहे का? सर घेऊन गेलतो. येतो का? आणि काळे मनुके विथ सीड्स.
तर फ्रेंड्स, मी झोपलेली होती आणि रोहितने सर्व रूम क्लीन केली. म्हणजे अजून बरंच cleaning आहे, बेसिन वगैरे अशा गोष्टी, किचन, पण बाकीचं सगळं गॅल. हा असा व्ह्यू, उजेड आणि नॅचरल हवा, ह्या गोष्टी मला पाहिजे होत्या. तर फ्रेंड्स, पूर्ण घराचं शिफ्टिंग वगैरे केलं आहे. थोडंसंच राहिले सामान, ते आता आम्ही नेणार आहे. असं हे जे फ्रीज वगैरे होत्या, ह्या मोठ्या वस्तू त्या नेऊन झाले. तर आता फक्त छोटीशीच भांडी वगैरे राहिले, ते सगळं एका जागेवर ठेवले, फक्त तर न्यायचं आहे. बाकीचं सगळं रिकामं केलं आहे. तर तुम्हाला मी अशी दिसत असेल फार रोग झाल्यागत. तर 2-3 दिवस झालं तब्येत खूप खूप बिघडली आहे. आणि आज हॉस्पिटलला गेले, पण हॉस्पिटल उघडं नव्हतं, म्हणून मग परत वापस आले. बघूया आता उद्या जाईन. खूप ताप पण वगैरे येतो, सगळंच गाल पण आत गेले दिसत असतील तुम्हाला. अशक्तपणा खूप पडलाय, जेवणच जात नाही व्यवस्थित. मग अशी जेवायला घेतलं पण गेलंच नाही. आणि डार्क सर्कल वाढलेत माझे, कारण मी आहे ना एवढ्या दिवसात खूप मोबाईल बघते, खूप. तर जाऊ देत आता. आणि ब्लॉग असे निम्मे निम्मे झालेले आहेत, कारण कालपासून मी शूट करते, काल का परवापासून 2 दिवसांचे ब्लॉग आहेत एकत्र, शिफ्टिंग शिफ्टिंग शिफ्टिंगचेच, कारण थोडं थोडं आम्ही केलं 3 दिवस असं. आणि आता उद्या मॉर्निंगलाच त्या घरातली cleaning करणार आहे मी. आणि मॉर्निंगला माझं एक शूट पण आहे, तिकडं पण जायचं आहे मला. आणि मला माझंच अवस्था अशी बघू वाटत नाही, कारण मी वेगळीच दिसते मला. भांड्याचा ढीग बघ, सकाळी घासलेच नाहीत, कारण सकाळी झोपलेली मी. रात्री आहे ना 5 वाजले तरी झोप नव्हती लागत, हे गरम गरम लागत होती पाठ वगैरे. आणि आत्तासुद्धा दुपारी झोपाय गेले पण आहे ना असं गरम गरम लागत होतं माझं, मला चांगलं ती झोपच लागत नव्हती व्यवस्थित.
तर फ्रेंड्स, माझं म्हणजे आता उठले मी, उठल्यानंतर मी cleaning करते किचनमधलं. किचन एवढं खराब आहे ना, मी मगाशी म्हटले तसं खूप जास्त खराब आहे. आणि मग आता मला शूट पण करायचं होतं ह्याचं, त्या खूप दिवस झालं मागं लागलेत. तर म्हटलं द्यावं पण तुम्हाला इन शॉर्ट यूट्यूबवरती पण मी टाकेन याचा व्हिडिओ आणि ह्याच्यावरती पण समजेलच इन्स्टावरती की एवढं खराब होतं आहे ना. आणि कलर द्यायला आम्हाला थोडासा वेळ लागणार आहे, 5-6 दिवस जातील अजून कलर द्यायला. तोपर्यंत ना फ्रेशच वाटणार नाही घरामध्ये. कलर दिल्यावर थोडंसं बरं वाटेल, तोपर्यंत आता ॲडजस्टच करावं लागेल. काम चाललंय पलीकडं पुढं. आणि आज खूप झोपले मी, आत्ता उठले 4 वाजता, 12 वाजता झोपले. घसाच दुखायचं थांबत नाही आहे. तर फ्रेंड्स, बऱ्यापैकी आता cleaning वगैरे होत आलंय, म्हणजे भरपूर असं राहिलंय पण, कारण कुठं काय करावं आणि काय नाही ना ते काहीच सुचत नाही. आणि 2 दिवस काल आम्ही रोहितच्या फ्रेंडच्या तिकडं राहिलेलो, त्यामुळे पण जरा राहिले क्लिनिंगला. आणि कलर दिल्याशिवाय तर घर अजिबात चांगलं नाही वाटणार आहे. कारण ना मला खरंच क्यू येते त्या माणसांची की एवढी कशी काय घाण करू शकतो एखादं, तुम्ही विचार सुद्धा करू शकत नाही. एवढं कसं घर कोण घाण ठेवतं.